सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबई पोलीस चालक जॉईनिंगसाठी बोलवलेला आहे. एकंदरीत एटी फोर कॅन्डिडेट म्हणजे मुलं आणि जवळ जवळपास तीन मुली अशा जवळजवळ सत्याऐंशी मुलांना जॉईनिंग दिलेले आहे. वेटिंगमधल्या सॉरी याच्यामधल्या मेरिटमधल्या मुलांना त्यांची लिस्ट लागलेली आहे. त्याचा जी आर आज प्रसिद्ध झालेला आहे आत्ताच काही वेळापूर्वी. तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन असेल त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, मगापासून एक तास सव्वा तास आपण लाईव्ह येऊन तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेलं आहे. तो पण व्हिडिओ आपला पब्लिश झालेला आहे. ज्यांनी लाईव्ह बघितलं नसेल तो व्हिडिओ त्यांनी बघून घ्या. सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत. सो वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसचा जी आर म्हणजे आत्ताचा काही वेळापूर्वीचा जी आर. <clears throat> नियुक्ती सूचना क्रमांक पाच, ह्याच्या अगोदर नियुक्ती सूचना क्रमांक चार आलेली होती. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पोलीस शिपाई चालक पदावर निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रांची प्रमाणपत्रांची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला एकंदरीत या जी आरनुसार या जी आरमधील सर्व मुलांना ज्यांची ज्यांची नावं आहेत त्या मुलांना नियुक्ती प्रदान करण्यात येणार आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा जानेवारी म्हणजे फक्त पाच दिवस राहिले तुमच्याकडे आता, नायगाव संकुल हॉलच्या बाजूस कक्ष नऊ भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालयसमोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी दहा वाजता हजर राहावे अशी जी आरमध्ये सांगितलेलं आहे. I repeat, पंधरा एक दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा जानेवारीला तुम्हाला जॉईनिंगसाठी बोलवलेले आहे सकाळी दहा वाजता. खालचा पॅरेग्राफ आहे तो काही मी वाचत नाही आहे. नियुक्तीसाठी येताना व न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी मी सांगतोय. एक, भरती ओळखपत्र खूप महत्त्वाचा विषय आहे हा. भरती ओळखपत्रक, त्याच्यामध्ये मैदानी आणि लेखीचं भरती ओळखपत्र तुमच्याकडे पाहिजे म्हणजे हॉल तिकीट. चार पासपोर्ट साईज फोटो तिथे तुम्ही बारा घेऊन जावा म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत बरं पडतील. तिसरं, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, खूप महत्त्वाचा विषय आहे, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. चार आहे दैनंदिन गरजेच्या वस्तू किंवा पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीनं न चुकता हजर राहावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा, आवेदन अर्जामध्ये नमूद केलेल्या मूळ कागदपत्रे जसं समांतर आरक्षण आणि बाकीचे सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट घेऊन यायला सांगितलेत. सहा, शासनाने वेळोवेळी विहित केलेलं लहान कुटुंबाचं प्रमे प्रतिज्ञापत्र, संगणक हाताळी हाताळणी, नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मदाखला, म्हणजे सगळं बाकीचं सगळं आहे ते घेऊन यायचं आहे. सोबत नियमित वापरण्यास तयार कपडे, लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य जसे की दरी, मच्छरदाणी, पांघरून, कारण थंडीचे दिवस चालू होणार आहेत आणि चालू आहेतच, त्यामुळं जास्तीत जास्त करून काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी केअरफुली घेऊन जावा. ताट, वाटी, तांब्या, ग्लास, दाढीचं साहित्य पुरुषांकरता, दोन खाकी हाफ पॅन्ट, दोन पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पाणी वह्या. आता वह्या ह्या तुमचे लेखी तिथं चालू होते त्यावेळी तुम्हाला तिथं नोट्स वगैरे किंवा त्यांनी काय लेखीचे थेरी वगैरे देतात, हे होतात क्लासेस वगैरे होतात लेखीचे, ते त्यासाठी लागतात. एक पेन, गांधी टोपी, एक लोखंडी बकेट, दोन ट्राउझर महिलांकरता, दोन पांढरी टी शर्ट इत्यादी साहित्य सोबत आणणे. सोबत मेस ॲडव्हान्स रुपये दोन हजार घेऊन जावा. जाताना दोन हजार रुपये घेऊन जावा, जास्त पैसे करू नका. तसेच संपर्कासाठी दिलेला मोबाईल क्रमांक व ईमेल I D अद्ययावत ठेवावे. जे तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D ते तुमचं चालू ठेवा असं त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांनी आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू आणू नयेत. अशा वस्तू हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास कोणतीही तक्रार विचारात घेतली जाणार नाही असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. विशेष सूचना पण त्यांनी दिलेलं आहे. भरती आवेदनास पत्र नसल्यास अथवा पूर्ण कागदपत्रे प्रमाणपत्र असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्वसूचना न देता निवड रद्द करण्याबाबत कारवाई करण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. ही खूप महत्त्वाचं आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी व न चुकता हजर राहावे. सदर सदरची पोलीस शिपाई चालक पदाची अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेशातील अटी व शर्तींच्या अधीन राहून आहे. सदर सदर व अटी व शर्ती उमेदवारांना बंधनकारक असतील. जर तुम्ही उपस्थित राहिला नाही, न चुकता वेळ झाला, हे झालं, ते झालं, माहीत नाही म्हटलं तर तुम्हाला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करणार. नियुक्तीसाठी बोलण्यात आलेल्या उमेदवाराने भरती निकषाची अर्हतेची पूर्तता न केल्याने आढळून आल्यास नियुक्ती दिली जाणार नाही अथवा नियुक्तीनंतर पात्रतेविषयी त्रुटी आढळून आल्यास उमेदवाराची निवड तात्काळ रद्द करण्यात येतील अशी सरळ सरळ सूचना दिलेली आहे. याची नोंद घ्यायची आहे. खाली त्याच्यामध्ये तुमचं बाकीचं सगळं हमीपत्र घेतलेलं आहे. संगणक हाताळणी व वापर करण्याबाबतचे प्रमाणपत्र पण दिलेलं आहे. लहान कुटुंब प्रमाणपत्र पण दिलेलं आहे. आणि तदनंतर त्याच्या खाली एकंदरीत पहिली जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये एटी फोर कॅन्डिडेट जे बॉईज आहेत म्हणजे मुलं आहेत त्यांची लिस्ट दिलेली आहेत. आणि त्याच्यात लगेचच खाली मला वाटतं शेवटी तीन मुलां मुलींची नावे आहेत. एकंदरीत एटी सेवन म्हणजे सत्याऐंशी मुलांची निवड झालेली आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला त्यांना सकाळी दहा वाजता न चुकता हजर राहायचं आणि दिलेल्या सूचनांचं मी जे काय व्हिडिओमध्ये सांगितलं त्या सगळ्या गोष्टी घेऊन जावा. त्याच्यापेक्षा जास्त असलं तरी पण चालतील, पण काही ठेवून जाऊ नका. ओके, एकंदरीत तुम्हा सर्वांना ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे किंवा ट्रेनिंगसाठी पण शुभेच्छा आणि ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांचं पण खूप खूप शुभेच्छा. पुढचे ट्रेनिंगसाठी योग्य रीतीनं योग्य ते ट्रेनिंग पूर्ण करा. लेखीकडंसुद्धा महत्त्वाची सूचना आहे, लेखीसुद्धा असते तुम्हाला शेवटी दीक्षांत समारंभाच्या अगोदर लक्षात ठेवा, त्यावेळी तुम्हाला लेखी कंपल्सरी पास व्हावं लागतं याची नोंद घ्या. त्यामुळं लेखीचा आणि ट्रेनिंग प्रॉपर प्रॉपर करा आणि नंतर एक वर्दीवर छानसं तुमचं आयुष्य इथून पुढं एक रुबाबदारपणे महाराष्ट्र पोलीस म्हणून तुम्ही सेवेत दाखल होणार आहे याची नोंद घ्या. त्यामुळं आतासुद्धा प्रॅक्टिस करत असताना, स्टडी करत असताना, नोट्स काढत असताना प्रॉपर प्रॉपर करा. तुम्हाला माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून आपल्या सिलेक्ट झालेल्या मुलांचं ट्रेनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. सर्वांनी शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओचं तुम्हाला मदत झाली असेल तर शंभर टक्के लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जे असतील नवीन त्यांना विनंती आहे की आज सगळ्या ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांना एक सूचना आहे की दोन हजार चोवीसची भरतीसाठी हा चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण शेवटमध्ये आलो, एकदम लास्टला आलो आणि शेवटी शेवटी आपल्या मुलांना कशा पद्धतीनं आता साथ देत आहे हे सर्व महाराष्ट्र बघत आहे. त्यामुळे हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. ज्यांनी आज काय सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना सूचना आहे की तुम्ही सबस्क्राईब करा. त्यानंतर आपलं टेलिग्रामचं चॅनल पण आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो आहे, ती लिंक तिथून तुम्ही जॉईन करा. आणि जॉईन करून झाल्यानंतर ह्याच्या पुढचे जे काही व्हिडिओ असतील किंवा ह्याच्या पुढचे जे काही सूचना असतील किंवा ह्याच्या पुढचे काही जी आर असतील, जसं आजचा जी आर मुंबई चालकचा तो पण जी आर मी आता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे, तो पण तिथून बघा आणि त्याच्यामधून पूर्ण दोन तीन वेळा जी आर वाचा, त्यातल्या गोष्टी पूर्णपणे वाचा आणि त्यानंतर तुम्ही पुढं ज्या गोष्टीसाठी जायचं आहे. परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलकडून खूप खूप आभार आणि तुम्हाला शुभेच्छा असतील. आजचा वेटिंगवाल्यांचा विषय किंवा बाकीचा विषयीचा विषय लाईव्ह बोललेलो आहे, तो लाईव्ह व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघायचा आहे. जवळजवळ एक तास सव्वा तास झाला लाईव्ह होतो, सर्वांनी तो व्हिडिओ बघून घ्या. एकंदरीत उद्या सकाळी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ज्यांच्या ज्यांच्या कमेंट असतील त्या कमेंट मी उचलून त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. उद्या एक दहा पंधरा मिनटं वेळ काढून तुमच्यासाठी वेळ देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मी इथंच थांबतोय. सर्वांना शुभेच्छा असतील परत एकदा आणि शुभरात्र. Take care.